प्रेरणा संस्थेमार्फत नागपूरमध्ये एक दिवसीय प्रशिक्षणाचे आयोजन. युवा प्रेरणा संस्थेमार्फत विदर्भातील महिला तथा काही करू इच्छित असलेल्या युवक, सुशिक्षित बेरोजगारांसाठी नागपूर येथे एक दिवसीय प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आले होते. सशक्तीकरण, आर्थिक साक्षरता, सामाजिक योजना या विषयावर गाव पातळीवर तालुका समन्वयक काम करत असून गावखेड्यात प्रशिक्षणाच्या माध्यमातून उपक्रम राबवत आहे. या उपक्रमात गाव पातळीवर महिलांना तथा सुशिक्षित बेरोजगार यांना प्रशिक्षण देऊन त्यांना सशक्त तथा स्वयंरोजगार निर्माण करण्याचे काम युवा प्रेरणा संस्था करत आहे. गावातील लोकांना स्किल देऊन त्यांना प्रवाहात आणण्यासाठी ही संस्था कार्यरत असल्याचे सिनियर डायरेक्टर कैलास जोगळेकर यांनी सांगितले. ही संस्था 13 वर्षापासून कृषी आणि आरोग्य या विषयावर काम करत आहे. Yogesh Kamble, Sanwad Marathi live, Wardha.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.